स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी, स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त Sai Durga pure veg family restaurant. Sai Durga family restaurant मध्ये आहे स्वच्छ, प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ. इथल्या किचन मध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू. येथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी, South Indian dishes, Punjabi dishes, special थाळी, चायनीज, पावभाजी, तंदुरी, तसेच पिझ्झा, बर्गर आणि सँडविच, मिल्कशेक, आईस्क्रीम, फालुदा, सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड. आपले कुटुंब असो की मित्र परिवार, ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे Sai Durga pure veg family restaurant. एक वेळ अवश्य भेट द्या. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स घेतल्या जातात, तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
नमस्ते, MH 48 news digital मीडियामध्ये आपलं स्वागत. मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी एका वादग्रस्त घटनेत भाग घेतला. त्यांनी कॅन्टीनमध्ये शिळं आणि निकृष्ट दर्जाचे जेवण देण्यात आल्याचा आरोप करत त्यांनी व्यवस्थापकाला धारेवर धरले. ही घटना मंगळवारी रात्री घडली असून त्यात आमदार संजय गायकवाड यांनी जीवनातील वरण आणि भात शिळ असल्याचा आरोप केला आहे. तुम्हाला जेवणाची ऑर्डर दिली होती आणि ती रूममध्ये पुरवण्यात आली, मात्र जेवणातील वरण आणि भात शिळं होतं व त्याचा वास येत होता असं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटले आहे आणि सभागृहात हा मुद्दा उचलणार असल्याचं ते म्हणाले आहे. कॅन्टीनची व्यवस्था अनेक वर्षापासून अजंता कॅटर्स ही कंपनी करत आहे. मुदत संपल्यानंतरही ही व्यवस्था 5 वर्षापासून कशी सुरू आहे, हा प्रश्न निर्माण झाला आहे आणि या प्रकरणात सरकारच्या मेहरबानीवरूनच हा प्रश्न उभा राहिला आहे. निवडणुकीच्या धक्क्यानंतर आता अशा खाजगी घटनांमध्ये लक्ष केंद्रित केलं जात असल्याची टीका केली आहे.
गटाच्या इतर नेत्यांनीही या प्रकरणाचा विचार करण्याची गरज आहे असे बोलले जात आहे. ही घटना फक्त कॅन्टीनच्या व्यवस्थेच्या दुरुस्तीबाबतच नाही, तर त्यांनी मोठ्या पातळीवर सरकारी संस्थांमध्ये नियमांच्या पालनाचा प्रश्न उभा केला आहे. या प्रकरणाने राजकीय वर्तुळातूनही प्रक्रिया केल्या जात आहेत आणि त्याचा पडसाद सर्वत्र उमटत आहेत. सरकारची मेहरबानी अजून किती दिवस आहे याकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे.
तू मॅनेजर आहे? हा? तुम्ही असं ठोकायचं लोकांना? दुसरं काय हे लोक सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज बोलव.
जाऊ द्या, भाऊ, जाऊ द्या. भाऊ, जाऊ द्या. भाऊ, जाऊ द्या. जा तिकडे जा.